ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस अठ्ठ्याहत्तर, अध्याय चौथा, ज्ञानकर्मसंन्यासयोग। श्री गणेशाय नमः। यः कर्मफलासंगः त्यक्त्वा नित्यतृप्तः निराश्रयः सः कर्माणि अभिप्रवृत्तः अपि किंचित न करोति एव। जो कर्माविषयी अभिमान व कर्मफलाविषयी आसक्ती यांचा त्याग करून विषयांविषयी आकांक्षा न धरता सांसारिक आकर्षणांचा आश्रय न करता नित्य तृप्त असतो तो प्रवृत्त होऊन कर्माचरण करीत असला तरी वास्तविक काहीच करत नाही. जो शरीरी उदासू फळभोगी निरासू नित्यता उल्हासू होऊनी असे। जो संतोषाचा गाभारा आत्मबोधाची ये वोगरा पुरे न म्हणेची धनुर्धरा आरोगिता। जो शरीराचे चोचले पुरविण्याविषयी उदासीन असतो, कर्मफळाच्या भोगांविषयी निरीच्छ असतो आणि ज्याचे शरीर व मन नित्य उल्हासित असते आणि जो संतोषाच्या गाभाऱ्यात बसून आत्मबोधरूपी पक्वान्नाचे भोजन करीत असतो तो आता पुरे असे कधीच म्हणत नाही. निराशीही यच्चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः केवलं शरीरं कुरु कर्म कुर्वन् अपि किल्बिषं न आपनोति. यदृच्छा लाभ संतुष्टः द्वंद्वातीतः विमत्सरः च सिद्धौ असिद्धौ समः कृत्वा अपि न निबध्यते. ज्याने अंतःकरण व इंद्रियांसह सर्व शरीरावर ताबा मिळवला आहे व ज्याने सर्व परिग्रहांचा म्हणजे भोगसामुग्रीचा त्याग केला आहे असा निराशी म्हणजे आशारहित झालेला ज्ञाननिष्ठ पुरुष केवळ शरीर धर्मानुसार कर्म करीत असला तरी कुठल्याही दोषाला वा पापाला प्राप्त होत नाही. इच्छा न करता जो जे प्राप्त होईल त्यात जो संतुष्ट असतो, ज्याला सुख दुःख लाभ अलाभ इत्यादी द्वंद्वांमुळे हर्ष वा विषाद होत नाही, जो निर्मत्सर झाला आहे व सिद्धी आणि असिद्धी यांना जो सम लेखतो तो कर्म करीत असला तरी त्या कर्माने बांधला जात नाही. कैसी अधिकाधिक आवडी घेत महासुखाची गोडी सांडोनिया आशा कुरोंडी अहम भावेसी. म्हणून अवसरे जे जे पावे की तेणेची तो सुखावे जया आपुले आणि परावे दोन्ही नाही. तो दिठी जे पाहे ते आपणची होऊनी जाये आईके ते आहे तोची जाहला.
चरणी हन चाले मुखे जे जे बोले ऐसे चेष्टा जात तेतुले आपणची जो. हे असो विश्व पाही जयासी आपण आपणपे वाचुनी नाही आता कवण ते कर्म काई बाधी तयाते. हा मत्सरू जेत जेथ उपजे तेतुले नुरेची जया दुजे तो निर्मत्सरू काई म्हणिजे बोलावरी. म्हणून सर्वांपरी मुक्तू तो सकर्मुची कर्मरहितू सगुणपरी गुणातीतू एथ भ्रांती नाही. जो मी म्हणजे हा देह आहे अशा अहम भावनेसह दुष्ट अशा आशेचा त्याग करून अधिकाधिक आवडीने महासुखाची म्हणजे ब्रह्मानंदाची गोडी घेतो आणि म्हणून ज्या ज्या वेळी जे जे प्राप्त होईल त्यात सुख मानतो त्याला आपले काय व परके काय दोन्हींची बाधा होत नाही. तो आपल्या दिठी म्हणजे दृष्टीने जे जे पाहतो ते आपणच होऊन जातो आणि जे ऐकतो तेही तोच झालेला असतो. पायाने जे चालतो व मुखाने जे जे बोलतो व अशा रीतीने चेष्टाजात म्हणजे जे जे कर्म करतो ते तुले म्हणजे ते सर्व आपणच होऊन जातो. हे असो समस्त विश्व पाहिले असता ज्याला आपणा वाचून म्हणजे आत्मस्वरूपा वाचून दुसरे काही दिसत नाही त्याला कोणत्या कर्मापासून कसली बाधा होणार? हा मत्सर ज्या द्वैताच्या ठिकाणी उपजतो ते द्वैतच ज्याच्या ठाई उरलेले नसते तो निर्मत्सर आहे हे काय शब्दांनी सांगितले पाहिजे का? म्हणून जो सर्वांपरी म्हणजे सर्व प्रकारे मुक्त आहे तो सकर्म म्हणजे कर्म करीत असला तरी कर्मरहित आहे आणि सगुण दिसला तरी गुणातीत आहे, ह्यात भ्रांती वा संशय नाही. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञाय आचरतः कर्म समग्रम प्रविलीयते. ज्याची कर्म व कर्मफल याविषयीची आसक्ती नष्ट झाली आहे व त्यामुळे जो देहाभिमान व ममत्व यांच्यापासून मुक्त झाला आहे आणि ज्याचे चित्त आत्मज्ञानात स्थिर आहे असा पुरुष यज्ञयागासाठी कर्माचरण करीत असला तरी त्याचे समग्र कर्म लय पावते. तो देहसंगे तरी असे परी चैतन्यासारिखा दिसे पाहता परब्रह्माचे नि कसे चोखाळू भला. ऐसा ही परी कौतुके जरी कर्मे करी यज्ञादिके तरी तिये लया जाती निःशेखे तयाची ठाई तयाच्याची ठाई. अकाळीची अभ्रे जैशी उर्मी वीण आकाशी हारपती आपैशी उदयली साती. तैशी विधी विधाने विहिते जरी आचरे तो समजते तरी तिये ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा.
तो देहधारी तर असतोच, पण चैतन्यासारखा दिसतो आणि परब्रह्माच्या कसाने पाहिला तरी परब्रह्मासारखाच शुद्ध व निर्मल दिसतो. असा जरी तो मुक्त असला तरी कौतुकाने यथाविधी यज्ञयागादी कर्मांचे आचरण करतो, परंतु त्याची सर्व कर्मे त्याच्याच ठाई निःशेखे म्हणजे पूर्णतः लयाला जातात. आकाशात अकाली उर्मीवीण आलेले मेघ वृष्टी न करता जसे आकाशातच लय पावतात, त्याप्रमाणे तो जरी वेदविहित कर्मांचे यथाविधी आचरण करीत असला तरी त्याच्या ठाई द्वैतभाव नसून ऐक्यभाव असल्याने ती कर्मे त्याच्याच ठाई लय पावतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.